अशा प्रकारचं असतं बोटीच्या आतमध्ये. गुड मॉर्निंग मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचं नव्यानं स्वागत आहे मित्रांनो. खरं तर तुम्ही आपल्या व्हिडिओला खूप सारा प्रतिसाद दिल्यासाठी सर्वप्रथम आपणा सर्वांचे खूप खूप आभार. हा व्हिडिओ थोडासा डिफरंट आहे. मी अशा एका नवीन ठिकाणी चाललेलो आहे की ते तुम्ही कधी बघितलं नसेल असं ठिकाण आहे, म्हणजेच पोर्टला चाललेलो आहे. तिकडे ऑन बोर्ड काय तपासण्या करण्यासाठी मला कॉल आलेला आहे, तर कंपनीकडून मला तिकडं बोलवलं गेलेलं आहे, तर आपण चाललेलो आहे तिकडे. तर एकंदरीत त्याच्यावरती हा व्हिडिओ आधारित असेल आणि तिकडलं बंदर कसं आहे काय हे तुम्हाला या व्हिडिओच्या मार्फत बघायला भेटेल. अजून काय जे पण काय चांगलं असेल ते दाखवण्याचा आपण या व्हिडिओच्या मार्फत पुरेपूर प्रयत्न करणार आहोत. तरी कंटिन्यू राहा. ओके, स्टे ट्यून. चला तर आपण जाऊया आणि चालू करूया आपला सुखकर प्रवास. ओके, चला.
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings as the chemicals, they take us higher. The night's young and it's just begun as she puts
मित्रांनो, तो बघा एक रेल्वे स्टेशन आहे. हा आहे आपला जैनपेठीचा ब्रिज. ब्रिजचं एवढं साखळे साखळे झालं ना, जाळ्यासारखं झालं आहे. कुठलं जाळं कसं विणलं आहे, कुठला ब्रिज कसा गेला आहे ना हे समजत नाही. हे बघू शकता एकंदरीत. मित्रांनो, आपण अशा एका ठिकाणी थांबलेलो आहे. इथून खूप भारी नजारा दिसतोय, त्यासाठी मी मुद्दामहून गाडी थांबवली आणि म्हटलं तुम्हाला हा नजारा दाखवावा. तर तो नजारा आहे हा, बघा किती छान नजारा आहे. ट्रेन चाललेली, मालगाडी चाललेली आहे. इकडे समुद्र आहे, पण पाणी त्याचं आटलेलं आहे, कारण इकडे अमावस्या आहे. आणि हा हे गेट आहे, हे सगळं शिपिंगचं आहे बघा. हे मालडब्याची गाडी चाललेली आहे इथून. हे आहे वाटतं गव्हर्नमेंटचं कस्टम ऑफिस वगैरे इकडे आहे एक पाठीमागे, आणि इकडे कुठलं तर ऑफिस आहे. हे बघा, हे बघा, असे ट्रक वगैरे भरपूर जातात ह्या रोडनी. चला पुढं.
मेन सिटीला ट्रकवाल्यापासून लय सावध राहायचं, कसे पण आडवे तिडवे गाडी मारतात, एवढं फक्त लक्षात ठेवायचं. इकडे कधी चुकून मुकून तुम्ही आला काय काम असेल तर ट्रकवाल्यापासून जरा सांभाळून. सगळेच ड्रायव्हर मित्रांनो तसे नसतात, काही ठराविक ड्रायव्हर असे असतात, एखादा दुसरा 90-20 वगैरे टाकून आलेले असतात, त्यातला ड्रायव्हर थोडासा. 32 किलोमीटर गाडी चालवल्यानंतर फायनली आपल्या या ठिकाणी पोचलेलो आहे. पण मित्रांनो, ह्या अशा झाडी झुडपातनं गाडी चालवण्याचा आनंद जो आहे तो वेगळाच आहे. फायनली आपल्या डेस्टिनेशन, हां डेस्टिनेशन म्हणजे आपल्या, सॉरी माफ करा, इंग्लिश कच्चं आहे माझं थोडं, काय हरकत नाही, इंग्लिश कच्चा म्हणून काय जेवायचं काय भाकर भेटत नाही असं काही नाही, सगळं ओके आहे. डेस्टिनेशन म्हणजे आपलं हे म्हणजे आपल्या पॉईंटला पोचलेलं आहे सध्या. इथून आपण आतमध्ये जाणार आहे. ज्या कंपनीवाल्यांनी बोलवलं आहे त्यांचा माणूस येतोय थोड्या वेळात, त्यांची वाट बघत बसले आपण. ते आले की मग इथं जर आत जायचं असेल ना, परवानगी वगैरे कशासाठी चाललो आहे काय, ह्या सगळ्या गोष्टी असणं खूप महत्त्वाचं आहे. आणि त्याच्याशिवाय इथून सोडत नाहीत आतमध्ये. आणि CISFचं इथे बंदोबस्त, कडक बंदोबस्त आहे. तर इथं तसं हे बघा, इथं क्लिअर कट्ट लिहिलेलं आहे, मनाई क्षेत्र, गेलं तर कारवाई होते. पण आपण ते काय कामानिमित्त चाललेलो आहे, तर अजून आतलं काय काय जेवढं काय दाखवता येईल ते तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तिकडे मित्रांनो आता पार्क केली आपली आणि इकडे आपली फोर व्हीलर आलेली आहे. इकडे व्हीलर ती गाडी थांबली, त्या गाडीत बसायचं आपल्याला जाऊन. कसं काय मग आणि अशी लिस्ट करायला लागते काय काय घेऊन चाललो आहे ते. मिस चांदनीला या सगळ्या वस्तू काय काय घेऊन चाललो आहे त्या दाखवल्या व्यवस्थितपणे, कारण की येताना त्या आम्हाला रिटर्न घेऊन यायच्या होत्या. आणि पुढच्या प्रवासासाठी मी प्रस्थान केले.
है ना? हा मी हा येते त्याला घ्या घेऊन आणा सांग, मी निघालो इथनं. निघालो निघालो.
वेसल कुठे लागलेले?
तिकडं इथे NFDT तालुक्यात.
अच्छा,
कुठं लागेल ते लागले आहे.
फॉरेनर आहेत का इंडियन आहेत सगळे?
आणि इंडिया सिमेंट बसायला येते.
हे असले भले मोठेचे मोठे लोखंड फक्त पिक्चरमध्ये बघितलेले, पण आज समोरासमोर बघत आहे मी. आणि कंटेनर बघितली की मला पुष्पा पिक्चरची आठवण आली.
कंटेनरचा बघत बघत आम्ही पोहोचलो काही क्षणामध्ये गेटवरती. गेटमधून आत जात असताना आम्हाला एक हेल्मेट आणि जॅकेट पाहिजे होतं, पण ते काय अवेलेबल झालं नाही आहे. खरं तर मित्रांनो, आत जायचं म्हटलं तर काही सेफ्टी इक्विपमेंट आपल्यासोबत असणं खूप गरजेचं आहे, जसं की जॅकेट, हेल्मेट आणि सेफ्टी बूट. कधीही काही होऊ शकतं, त्यासाठी ह्या इक्विपमेंट असणं खूप इम्पॉर्टंट आणि महत्त्वाचं आहे. ही वेसल आहे आपली, नो स्मोकिंग लिहिले ना ती, सेफ्टी फर्स्ट. सिमेंटचा भरायला चालले काय, तात्या साहेब घ्यायला आलेत आपल्याला. सेकंड ऑफिसर, फर्स्ट ऑफिसर हे दोन्ही ऑफिसर माझ्यासोबत होते आणि ते गेले मला सरळ त्यांच्या कॅप्टनजवळ घेऊन. झांजच्या कॅप्टनशी काही वार्ता झाल्यानंतर त्यांनी मला पेप्सी दिली. ती मी पेप्सी पेली आणि माझ्या कामाला लागलो. अक्षरशः घामाच्या धारा लागलेल्या, पण काम हे काम करावंच लागतं. No excuse, no commitment, no काय. काही वेळात काम संपवून मी बसलो त्यांच्या कॅन्टीनमध्ये. ते झांजात आहे आणि झांजेतल्या केबिनमध्ये बसलो आणि ते यांचं कुक आहे, सॉरी, त्यांचं एक हे आहे म्हणजे किचन आहे आणि किचन आणि त्यांचं जेवायला बसायची जशी सोय केली जाते अशी बघू शकता. आणि हे अशा प्रकारचं असतं बोटीच्या आतमध्ये. इकडे दाखवायला अलाउड नाही आहे, पण हळूच काढतो मी शूटिंग ते. आणि बाहेरचा नजारा बघू शकता आपलं कसं आहे, अशा प्रकारचा पोशाख आहे. मास्क लावले. आता चला पुढे जाऊया घराकडे. खरं तर मित्रांनो, काही मुद्दे असे असतात की त्याला आपण हात घालू शकत नाही, म्हणजेच की काही गोष्टी सिक्रेट असतात तर ते आपण सांगू शकत नाही. तसंच की ज्या त्या कंपनीला त्यांचे सिक्रेट लपवावे लागतात, त्यासाठी काही ह्या झांजचं मी व्यवस्थित टूर देऊ नाही शकलो. तर असंच मित्रांनो, पुन्हा देखील मी झांजवरती जाणार आहे, तर त्यावेळेस मी नक्कीच तुम्हाला झांजच्या आतल्या काही गोष्टी खूप दाखवण्यासारख्या केबिन वगैरे असतात ते दाखवण्याचा प्रयत्न करेल.
कारण की व्हिडिओ बनवण्यासाठी लय प्रॉब्लेम होतो. इथपर्यंत बोट आहे बोनिया नारी, इथून सुरुवात होते. सॉरी, वेसल आहे, म्हणजे मोठी जहाज, इथून भाग इथपर्यंत. मित्रांनो, खरं तर मनावरती थोडा भार माझ्या तयार झालेला, कारण की मी व्हिडिओ काही चांगल्या प्रकारचे शूट नाही करू शकलो. तरी पण it's okay.
माझा आता आला तर त्या इकडे आउट नव्हता.
हां, काय झालं, सॅम्पल घेतले मी आणि ते जरा डॉक्युमेंटेशन करत बसलो ना, त्यामुळं उशीर झाला.
हां.
तिथे सॅम्पल घ्यायला तसा वेळ नाही लागला एवढा, अर्ध्या तासात झालं.
हो का?
ते बाकीचे ते नाव वगैरे टाईप करायलाच नाही.
तेव्हा तेव्हा आम्ही आतमध्येच होतो.
हां.
आता आम्ही पोर्टला गेलो तुझा फोन आला.
हां, आणि काय मोबाईल स्विच ऑफ.
तो सुप्रिटेंट उतर अगोदर उतरला.
मित्रांनो, हा व्हिडिओ एवढाच होता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ मी इथं संपवत आहे. जर व्हिडिओ कुणाला आवडला असेल तर त्यांनी लाईक करा, चॅनलवरती नवीन आलेला असेल तर सबस्क्राईब करा. ओके, टाटा, बाय बाय. भेटूया अशाच नवीन एका वेगळ्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत टाटा, बाय.
Boss man, turn around, man.